गार डोंगराची हवा न बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न बायला सोसना.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र तेजस स्वागत करत आहेत माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपण आज जो नवीन शिवाजी महाराजांचा मंदिर जो भिवंडी स्थित आहे, म्हणजे मराठेपाडा ठिकाणी, तर आज आपण तिथे भेट द्यायला चाललो आहोत. तर चला तुम्ही पण मजा करा, एन्जॉय करा. मंदिरी मंदिराची जी रचना, मंदिरात काय काय आहे ते आपण पाहू, आज मजा करू. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता की आम्ही आता मार्गस्थ लागलो आहे रस्त्याच्या. मुळात मराठेपाड्याला येण्यासाठी खूप रस्ते आहेत. तुम्ही जर वाड्या साईडने येणार असाल तर तुम्हाला जुगापाट्यामधनं रस्ता आहे. त्याच्या पुढे तुम्ही जर गेलात तर तुम्हाला वडवलीमधनं पण एक रस्ता आहे मराठेपाड्याकडे येण्यासाठी. जर तुम्ही पडघा साईडने येणार असाल, म्हणजे जर तुम्ही नाशिक साईडनं त्या बाजूने जर येणार असाल तर तुम्हाला पडघ्याला आल्यावर तुम्ही तिथूनमधनं थेट लापेमधनं गोलबाव मार्गे आणि लाभ करून तुम्ही सॉरी मोहाचा पाडा जो ठिकाण आहे तिथनं त्या गावातनं जाऊन तुम्ही थेट मंदिराकडे जाता. पण जर तुम्ही भिवंडीमधनं येणार असाल, म्हणजे तुम्हाला भिवंडीकडनं यायचं असेल, मित्रांनो खूप पाऊस लोक बाहेरनं बाहेरनं येतात, पण ॲक्च्युअलमध्ये ते आली ना की त्यांना सुचत नाही की आपण जायचा कुठनं घरी, म्हणजे रस्ता कुठे आहे, काय आहे, काय गोष्ट काहीच कळत नाही. पण तुम्ही जर पाहू शकाल तर मी तुम्हाला पुढे दाखवतो, तिथे एक जो चौक आहे, म्हणजे जो मेन, तिथनं तुम्ही म्हणजे जर तुम्ही इकडं पडघा भिवंडी साईडनं जेव्हा येता, म्हणजे नाशिक त्या बाजूने जर येता तुम्ही आगाई तांचा या साईडने येता, तर एक जो लापेचा पूल बोलतो आपण त्याला, म्हणजे मराठीपाड्याकडे जाता वेळेस जो एक मेन स्टॉप आहे तिथनं तुम्ही आतमध्ये वळता, तो आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात स्टॉप दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती होईल की तुम्ही तिथे कसं काय जाऊ शकता. तर मित्रांनो, आता पाऊस गेलेले, आम्ही पावसाच्या ह्याच्यातून वाट काढत काढत चाललेले. आम्ही बघू शकता पूर्ण मोकळा मोकळा झालाय वातावरण. आमच्या मागे खूप मोठा असा डोंगर आहे, याला आमचा किरवलीचा डोंगर बोलतात. आणि तुम्ही पाहू शकता की आमच्याकडनं येता वेळेस तिथे खूप साऱ्या पाईपलाईन आहेत. या पाईपलाईन त्या तानसा धरण जो आहे आपला आगळे ठिकाणी, तिथनं पूर्ण पाणी हा मुंबईला जातो. की पुन्हा पाऊस आलेले आम्हाला भिजवायला. हा पाऊस आमचा सत्व बघतोय की आम्हाला त्रास द्यायला आला काच कळत नाही. पूर्ण सकाळी जेव्हा आम्ही घरी होतो तेव्हा पूर्ण ऊन ऊन होता. आता आम्ही जेव्हा घरातून निघलो तेव्हा पण खूप ऊन होता. पण आता असा पाऊस आला आहे की आम्हाला पुढे पण जाता येत नाही, मागे. आता आम्ही दोन स्टॉप घेतले बघता बघता या पाण्यामुळे. खूप असा निसर्गरम्य वातावरण आहे आणि वातावरणात आपण ज्या शिवाजी महाराजांच्या भेटीला चाललोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीला. मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतोय का एक्झॅक्टली लोकांची गडबड कुठे होते जेव्हा लोक येतात इथे, म्हणजे जेव्हा दर्शनाला जातात मंदिराकडे, पण त्यांना कळत नाही की आपण आता जायचं कुठनं, जेव्हा मंदिराकडनं येतो तेव्हा जायचं कुठे. तर मी तुम्हाला तुम्ही या साईडनं मंदिराकडून असं येता आणि तुम्ही जर तुम्हाला नाशिक हायवेला जायचं असेल तर तुम्ही ह्या जो रस्ता आहे ना सरळ, त्या रस्त्याला तुम्हाला जायचं आहे. पण जर तुम्हाला भिवंडीला जायचं आहे तर तुम्ही या रस्त्याला, हा जो रस्ता आहे त्या रस्त्याला तुम्ही भिवंडीला जाऊ शकता. पण जर तुम्हाला आगय तानसाला जायचं असेल तर तुम्ही या रस्त्याने जाऊ शकता. शकता सुंदर आणि रमणीय वातावरण इथे तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे मराठेपाड्याची पाटी लिहिलेली, जेणेकरून तुम्ही मराठेपाड्याचा जो रस्ता आहे तुम्ही पाहू शकता. मराठेपाड्याकडे जाणारा रस्ता हा आहे, तुम्ही त्या रस्त्याला जाऊ शकता. नाच नाच <laughs> मित्रांनो, एक व्यक्ती भेटला होता तो आम्हाला नाचत नाचत होता. तर तुम्ही या रस्त्याला तुम्ही मराठेपाड्याला जाऊ शकता. हा एकदम चांगला रस्ता आहे. मोहाच्या पाड्याकडनं रस्त्यावरून टर्न घेतो आपण, आता चाललो मराठेपाड्याकडे. जे मंदिर जिथे आहे आता आपण तिथे चाललोय ॲक्च्युअलमध्ये. Let's come भावा, हायकर हाय. तुम्ही बघू शकता इथे मराठेपाड्याचा बोर्ड पण लिहिला आहे. हा पण रस्ता तुम्हाला बाहेरच काढू शकतो गावाच्या. पण मित्रांनो पाहू शकता आता आपण मंदिराजवळ पोहोचत आहोत. इथे पार्किंगसाठी उत्तम सोय केलेली आहे. आणि ते करत्या वरती जाऊ वाटते मला वाटते हा नाही ना मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता की इथे पार्किंगची खूप भारी सोय केलेली आहे. गाड्या जिथे लावू शकतो आपण. खूप सारी मंडळी इथे आलेली आहे. सार्थक पण. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपल्या मागची जी बाजू आहे तिथे उत्कृष्ट अशी पार्किंग त्यांनी केलेली आहे आपल्याला गाडी वगैरे ठेवण्यासाठी. ज्यावेळेस आम्ही इथे तुम्हाला खाण्यापिण्यासाठी उत्तम खूप सारी दुकानं आहेत, तिथे तुम्ही काय काय खाऊ शकता पोटापाण्यासाठी.
शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या गेटच्या समोर आहोत. आता तुम्ही इथे पाहू शकता की इथे तुम्हाला प्रवेशद्वारासाठी एंट्री आहे. तुम्ही चप्पल बुटे इथे काढू शकता, तुमची चप्पले वगैरे सर्व इथे तुम्ही ठेवून मंदिरात तुम्ही प्रवेश करू शकता. आता तुम्ही मंदिराची जर स्थिती बघली, मंदिराची जर रचना बघली तर जे आपले शिवाजी महाराजांचे खरे खुरे जे मन जे किल्ले आहेत त्या प्रकारे त्यांनी शिवाजी महाराजांच्या मंदिराचे दरवाजांची रचना केलेली आहे. आणि प्रॉपर एकदम असं जे दगडी काम केलेले आहेत, म्हणजे शिवाजी महाराजांच्या ज्या किल्ल्यामध्ये जे दगडी काम जसं केलेले तसंच या मंदिरासाठी पण त्यांनी दगडी काम केलेले आहे. तर त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, आता आपण चाललोय मंदिराच्या आतमध्ये. तर तुम्ही पाहू शकता की जो प्रवेशद्वार आहे तो म्हणजे एवढा मोठा आहे की त्याच्यावर आमची नजर पण पोचत नाहीये सध्या बघताना. हां काय
सनग्लासेस काढा. सनग्लासेस नाही घालायचे.
ओके. तर मित्रांनो, इथे चष्मा किंवा सिगारेट धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहे. सभामंडपात येताना टोपी, सॉक्स व सनग्लासेस काढून यावे अशी इथे सूचना लिहिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की तुम्ही इथे पाहू शकता की खूप मोठा असा इथे जो दरवाजा आहे, एकदम भव्य दिव्य असा इथे दरवाजा आहे. आता तुम्ही आपण पाहू शकतो की आपण आता मंदिराच्या आतमध्ये आलो आहोत. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आलोय मंदिराच्या आतमध्ये. तर तुम्ही इथे पाहू शकता की इथे समोरच शिवाजी महाराजांचं असं उत्कृष्ट असं मंदिर आहे. आतमध्ये गाभारा आहे आणि गाभारात शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. आता तसंच आपण सध्या इथे मंदिराच्या साईडला जे आपण फिरतोय तिथे तुम्ही पाहू शकता की इथे एक विठ्ठलाचं म्हणजे तुकारामांची ज्या काही मूर्ती इथे आहे, विठ्ठलाची एक चांगली मूर्ती इथे आहे. तुम्ही आता पुढे शकता की इथे भौतिक असावी म्हणजे शहाजी महाराज येते आणि या जिजाबाई. आता तुम्ही इथे पाहू शकता की प्रत्येक जो एक फोटो फ्रेम जी तयार केलेली त्याच्या खाली इथे प्रत्येक गोष्टीची माहिती लिहिलेली तुम्ही पाहू शकता की म्हणजे राज राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा जन्म म्हणजे त्यांची पूर्ण माहिती इथे इंग्लिश आणि मराठी या दोन्ही वाक्यात लिहिलेली. तर तुम्ही पुढे पाहू शकता की जे काही फ्रेम्स आहेत ते पूर्ण प्रत्येक प्रत्येक पिलरच्या कोपऱ्यात प्रत्येक ठिकाणी एक त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या चरित्राबद्दल माहिती देणारी एक एक फ्रेम ते लिहिलेली आहे ती बनवलेली कोरलेली. तर तुम्ही बघू शकता की सह्याद्रीचा एक किल्ला संपला भगवा किल्ला किल्ला गेटवर प्रगटला म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्मातील नेहमीचा जो किस्सा इथे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पुढे आला तर तुम्ही पाहू शकता या जिजाबाई त्या आपल्या मुलाला शिकवण्याचा म्हणजे उत्कृष्ट त्याला सैन्य सैन्य म्हणा किंवा शिवसंस्कार आपण ज्याला म्हणतो ते इथे करण्याचा प्रयत्न करत आहेत. तेव्हा जिजामातांनी त्यांना ग्रंथ, श्रीरामाच्या गोष्टी, अजून खूप साऱ्या महाभारताच्या गोष्टी या सर्व शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा तऱ्हेने शिवबा घडलेला आहे. तर तुम्ही पुढे पाहू शकता की जेव्हा जेव्हा सर्व मुघल जेव्हा महाराष्ट्रावर आक्रमण करत होते, जेव्हा आपल्या महाराष्ट्र भूमीला त्रास होते, तेव्हा एक हिरा चमकला. म्हणजे शिवाजी महाराजांनी जेव्हा रायरेश्वराच्या मंदिरावर शपथ घेतली, त्यांच्या जो प्रेम ज्यांनी शिवाजी महाराज त्यांच्या सगळ्या शपथ घेतात आपल्याला दिसतात. तर शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना पूर्ण त्यांनी असं नाही की एका जाती धर्माची गोष्ट घेतली, त्यांनी सतरा रायरेश्वर मंदिरावर शपथ घेतली जेणेकरून आपला स्वराज्य निर्माण करावा म्हणून. भवानी माता ते पाहू शकता की जी अखंड महाराष्ट्राची कुलस्वामी तुळजाभवानी यांनी शिवाजी महाराजांना तलवार जेव्हा अर्पण केली, म्हणजे त्यांना एक प्रश्न की शिवबा तू रड, या स्वराज्याला तुझी गरज आहे. अशा प्रकारची प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. वारकरी धर्माची कळस असे जे संत शिरोमणी तुकाराम महाराज हे शिवाजी महाराजांना जे काही पुढे ज्ञान देण्याचे कार्य ते करत होते. तुम्ही पाहू शकता की इथे एक फोटोमध्ये शिवाजी महाराज हे त्यांच्या कीर्तनात दंग होताना आपल्याला दिसत आहे. तर तुम्ही पुढे पाहू पुढे पाहता की जेव्हा स्वराज्य स्थापनेचा जो पहिला किल्ला होता तोरणा, तो तोरणा किल्ला राजमातांना हवा होता म्हणून हवा होता. यामध्ये पाहू शकता की स्वराज्य निर्मितीसाठी जो पहिला किल्ला घेतला तोरणा किल्ला त्याला आपण म्हणतो, तो किल्ला घेता तिची चळवळ यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अशा तऱ्हेने खूप सारे म्हणजे शिवरायांच्या सवंगड्यांसोबत भेटणे असो, मिळणे असो, किंवा जेव्हा महाराष्ट्रावर पहिला म्हणजे सोन्याचा नांगर जेव्हा फिरवला त्याला हे म्हणतात, जेव्हा महाराजांनी पहिला नांगर फिरवला शेती करण्यासाठी, जेव्हा कुठलाही म्हणजे मुघल साम्राज्यावर नांगर फिरवला म्हणून सोन्याचा नांगर फिरवला असं म्हटलं जातं. अशा तऱ्हेने तुम्ही पाहू शकता की जेव्हा प्रथम काळात पायथ्याशी जेव्हा अफजल खानाचा कोथळा फाडला तो आणखी आपल्याला पाहायला मिळतो. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी तिलक घातलं होता. हातात वाघ कमरेला बिछवा जेव्हा अफजल खानाने घात केला त्यावेळेस त्यांनी त्याचा कोथळा फाडला, हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्ही विजापूरच्या अफजल खानाचा जेव्हा वध केला तेव्हा तर हे पुन्हा एकदा आपण सांगतो. तर तुम्ही पाहू शकता की प्रत्येक प्रत्येक फोटो त्यांची त्यांची माहिती, तर तुम्ही त्या आला तर ती माहिती आवर्जून वाचा आणि ती आपल्या येणाऱ्या प्रत्येक पिढीला सांगा की माझा राजा कोण होता हे त्यांना समजावं, म्हणजे ही ती माहिती दिलेली आहे, तुम्ही आवर्जून वाचा. मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं तर म्हणजे ही ज्या मंदिराची रचना आहे ती एक दोन तीन चार, चारी बाजूला चार बुरुजांची इथे मांडणी केलेली आहे. मधोमध शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. आता तुम्ही बघू शकता की या चारी कोपऱ्यातनं त्यांनी म्हणजे मंदिराचे जे निर्मिती आहे त्यांनी एक काहीतरी नवीन गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न केला. की तुम्ही पाहू शकता की त्या पहिल्या चौकोनात त्यांचं एक जे मंदिराचं कार्यालय ते तिथे आहे, स्थापन केले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता तर इथे शिवाजी महाराजांच्या काळातले जे हत्यार, तलवारी यांचा एक छोटासा संग्रहालय. तर तुम्ही इथे पाहू शकता की खूप सारे त्यांचे चिलानाम, मराठा कट्यार, विजयनगरी कट्यार, मुघल कट्यार आणि बिछवा अशा प्रकारचे इथे साहित्य संग्रह इथे लावलेले आहे. तर तुम्ही पुढे पाहू शकता की इथे पण जगतपुरी, खैबर, जंबिया, पेश कब्जा, मांडू अशा प्रकारचे खूप असे सर्व प्रकारचे सर्व पूर्ण फ्रेम पाहत पाहत आलो. तर तुम्हाला माहित आहे की ज्या पूर्ण म्हणजे भारताला जो नेव्ही दलाचा जो पाया मानला जातो तो छत्रपती शिवाजी महाराजांना मानला जातो. कारण की शिवाजी महाराजांनी पहिली आरमाराची स्थापना शिवाजी महाराजांनी केली, म्हणून शिवाजी महाराजांना आरमाराचे जनक असेही म्हटले जाते. तर तुम्ही पाहू शकता की प्रत्येक फ्रेममध्ये आणखी एक काही काही युनिकनेस म्हणजे त्यांनी त्याचा ॲक्च्युअल इतिहास कसा घडला हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते शिवाजी महाराजांना वीर शिवा काशीदास म्हणजे जो पुरंदराचा वेढा घातला होता त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांना पळण्यास मदत केली होती शिवा काशीदास, तो त्यांचा घररूपी म्हणून पालखीत बसला होता. शिवाजी महाराजांना पालखीत पाठवला आणि तो मुघलांच्या हातात स्वतः मारण्यासाठी गेला. असा शिवा जेव्हा ते जिंकून निघाले होते तेव्हा बादशाह स्वतः मानत प्राणाची बाजी लावून जेव्हा पुढे दोन तासांच्या आवाज दोन तोफेच्या आवाज जेव्हा त्यांनी किल्ला सोडेल अशी त्यांनी शपथ घेतली. बाजी देशपांडे यांनी शिवाजी महाराजांनी जेव्हा शाहिस्ता आणि तो एक एजन्सी एक खूपच सुंदर त्यांनी तो शाहिस्ता आणि त्यानंतर झालेला पुरा देशपांडे पुरा पुरंदर असेल की जर आपल्याला एखाद्या गोष्टीवर लढा असेल किंवा एखाद्या गोष्ट आपण करायची असेल, म्हणजे बोलतात ना की आपला जर एक त्यांच्याकडे असेल तर आपल्याला माहिती मिळण्यास मदत होते, तर ते वेळेस आपल्याला इंटरनेट किंवा व्हॉट्सअप सिस्टम नव्हती, तर त्यामध्ये महत्त्वाचा मुख्य काम करणारी व्यक्ती होती ते अशा असं नाही सगळ्याची माहिती आदान प्रदान करण्याचं काम करण्याचं प्रयत्न करत. त्यामुळे आपल्याला युद्धात खूप मदत मिळायची. जे शत्रू त्यांचे छोटे छोटे बारकावे किंवा त्यांचे म्हणजे कमकुवत दुवे हे आपल्याला बैठी नायकामध्ये लवकर मिळायचे. आता तुम्ही पाहू शकता की पुरंदराचा वेढा शिवाजी महाराजांनी केला. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की प्रतापराव गुजर जे पहिले हे होते सेनापती प्रतापराव गुजर यांचा इथे तुम्ही फोटो पाहू शकता की सात सात जणांनी पूर्ण जो युद्ध केला होता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की तानाजी मालुसरे, नर्वस तानाजी मालुसरे जे घोर किल्ला सॉरी तुम्ही पाहू शकता की तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा जिंकला तेव्हा त्यावेळी त्यांच्या मुलाचं लग्न होतं, ते लग्न टाकून जेव्हा शिवाजी महाराज चालले होते युद्धासाठी तेव्हा तानाजी मालुसरे आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे असे ते तानाजी मालुसरे यांचा तुम्ही उत्कृष्ट फोटो किंवा प्रेम म्हणजे तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाबाईंची सुवर्ण तुला दिली हा पण त्यांनी दाखवला गेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की जसं तिथे एक संग्रहालय होता, म्हणजे तुम्हाला चारी बाजूला काही ना काही त्यांनी करण्याचा प्रयत्न केले तर त्या बाजूला संग्रहालय तिथे पण संग्रहालय तिथे प्रमुख भाले तसेच तलवारी, धनुष्यबाण, दानपट्टा, ढाली, चिलखत आणि जिरेटोप चिलखत आणि जिरेटोप आणि चिलखत दाखवला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर प्रकारे जी रेखाटना केलेली, रचना केलेली, खूप उत्कृष्ट प्रकारे केलेली आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे ढाल, इथे खंडा तलवार, दानपट्टा, अजून मराठा धोतर तलवार, चिलखत, परशु, भाला, भाला, विटा आणि भाला अशी शस्त्रे ती तर आपण पाहू शकता प्रत्येक म्हणजे बाजूला म्हणजे त्याच्या प्रत्येक तिन्ही बाजूला त्यांनी काही ना काही करण्याचा प्रयत्न, काही ना काही एकदम चांगलं करण्याचा प्रयत्न केला. चांगलं म्हणजे म्हणजे चांगलं असते, काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न केलेले. खूप सुंदर असे त्यांचे पिलर्स जी एकदम रचना बघा, उत्कृष्ट अशी रचना आहे मंदिराची त्यांनी केलेली. आता शिवरायांचा अष्टप्रधान मंदिर आपण इथे दाखवलं आहे अष्टप्रधान मंदिर. त्यानंतर हिरोजी इंदुलकर यांचा पण इथे एक फोटो. जेव्हा रायगड रायगड जेव्हा बांधला त्यांना जेव्हा शिवाजी महाराज रायगडाची रचना केली, तेव्हा हिरोजी इंदुलकरांनी तो रायगड बांधला. त्या रायगडाच्या पायरीवर तुम्ही सेवेसी हिरोजी इंदुलकर असं त्या रायगडाच्या पायरीवर लिहिलेलं का, तर जेव्हा शिवाजी महाराज तिथे नव्हते, रायगड बांधण्यास जेव्हा पैसे कमी पडले, जेव्हा अर्थशक्ती कमी पडली, तेव्हा स्वतः हिरोजी इंदुलकरांनी त्यांची जागा, जमीन, सोने, नाणे सर्व विकून त्या रायगडास पुरे पडले आणि तो रायगड पूर्ण करण्यात आला. त्यानंतर जेव्हा दुसरे जो सरसेनापती खंडोबा मूर्ती यांचा पण फोटो इथे शिवाजी नेताजी पालकर यांचा पण इथे फोटो पाहायला मिळतो. शिवरायांचा राजाभिषेक सोहळा ही म्हणजे त्यावेळेस लोकांना कसं वाटलं असतं, शिवराज्याभिषेकामध्ये आपण आहोत, हे एक आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर शिवाजी महाराज तीस मन सोन्याच्या जेव्हा सिंहासनावर त्यानंतर खूप सुंदर असा नजारा हा अतिशय आणि हा मुघल खूप सारे बडे बडे नेते शिवाजी महाराजांच्या सेवेला होते. आता तुम्ही पाहू शकता इथे जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वारस मुलगा त्यांचा शंभूराजे यांचं पण इथे एक प्रतीक दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे प्रतीक दाखवलेले. तर तुम्ही आता तुम्ही पाहू शकता तिथे. तसंच आता त्याच्यानंतर महाराणी ताराबाई शिं ताराबाई यांचं पण एक इथे दाखवलेलं. म्हणजे शिवाजी महाराजांचा वारसा पुढे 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 चालवण्याचा जे काम केले ते यांनी केलेले. आपण आता मंदिराच्या तटबंदीच्या वरती चाललो आहोत. तर तुम्ही पाहू शकता की उत्कृष्ट असे एकदम दगडीनेच पूर्ण मंदिर बनवण्याचा त्यांनी म्हणजे पूर्ण दगडीनेच मंदिर बनवलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की एकदम जसे बुरुज शिवाजी महाराजांच्या किल्ल्याला जसे त्यांनी बांधले तसेच त्यांनी इथे पण बांधलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही इथे <clears throat> पाहिला तर मंदिराची जे कळसाची ही रचना एकदम तीन प्रकारे केलेली आहे त्यांनी, एक, दोन आणि तीन. म्हणजे प्रथम छोटा कळस, जरा जरासा मोठा कळस आणि मुख्य कळस, असे तीन कळसांची रचना इथे केलेली आहे. तुम्ही पाहू शकता की आजूबाजूला किती निसर्गरम्य वातावरण असं मस्त आहे. तर तुम्ही आवर्जून या इथे, नक्की भेट द्या मंदिराला. तुम्ही पाहू शकता की अजून इथे मंदिराचं काम पण अजून चालू आहे, पूर्ण तरी झालेलं नाही. पण तुम्ही आले तर इथे स्वखुशीने काही आम्हाला मदत, म्हणजे आम्हाला नाही पण जर मंदिराला काही मदत करता आली तर करा, जेणेकरून आपली जी शौर्यगाथा जी राजूभाऊ चौधरीने इथे मांडण्याचा प्रयत्न केला आहे ती आणखी खूप लांब लांबपर्यंत पोहोचेल आणि लोक इथे जास्तीत जास्त प्रमाणात येतील असा यांचा जो दृढ विश्वास निश्चय आहे तो तुम्ही लांब लांबपर्यंत पोचवाल हीच आशा. तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय की जो शिवाजी महाराजांचा जो मंदिर आहे त्याच्या साईडला तुळजाभवानी देवी आहे, त्यांचाही मंदिर आहे आणि तिथे पुढे राजमाता जिजाऊ यांचाही एक मंदिर छोटासा स्थापन केलेलं आहे त्यांनी.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है.
दंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है।
तेज तम अंश पर।
ते बनवलं ना, एकदम उत्कृष्ट अशा प्रकारे मंदिराची रचना त्यांनी केलेली आहे मुळात. आणि जी मंदिरामध्ये जी स्थापन केलेली मूर्ती आहे ती एकदम सजीव आणि ओरिजिनल वाटणारी, एकदम म्हणजे एकदम खरोखर की खरंच की छत्रपती शिवाजी महाराज त्या सिंहासनावर बसलेले आहेत आणि ते आपल्याशी संवाद साधतात असंच त्या मूर्तीला पाहिल्यावर वाटतं. आणि श्रीरामांची ज्यांनी मूर्ती तयार केलेली आहे त्याच शिल्पकाराने ही मूर्तीसुद्धा घडवलेली आहे आणि एकदम एकदम उत्कृष्ट असे बारकावे त्यांनी त्या मूर्तीमध्ये टिपण्याचे प्रयत्न केलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की उत्कृष्ट असं सभा मंडप इथे म्हणजे जो त्या मंदिराचा जो गाभारा आहे तो त्यांनी सजवलेला आहे किंवा बांधलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे तो खूप असा सुंदर प्रकारे <laughs> बनवलेला आहे. त्याच्या चारही बाजूला हे आणि त्या बाजूला तसे दोन प्लेयर आहेत आणि खूप सारे खांब, अशा उत्कृष्ट दर्जाचं असं मंदिर आहे ते तुम्ही पाहू शकता. तुम्ही चारी बाजूला पाहू शकता अशी उत्तम अशी तटबंदी तिथे तुम्ही पाहू शकता. प्रत्येक प्लेयरच्या जी मध्ये जागा आहे तिथे एक शिवाजी महाराजांचा इतिहासाची माहिती तिथे दाखवली गेली आहे. तुम्ही पाहू शकता की गेटच्या समोरच अगदी हा जो दरवाजा आहे त्याच्या समोरच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जी स्थापन केलेली मूर्ती तुम्ही पाहू शकता. आणि त्या जो एंट्रीचा गेट आहे त्याच्यावरती शिवाजी महाराजांचं नाव, त्या मंदिराचं नाव इथे दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की समोरच अशा दोन चांगल्या प्रकारच्या अशा मजबूत तोफा ज्या असं वाटतं की जिवंतच इथे आहेत अशा प्रकारे वाटतं. आणि तुम्ही पाहिजे करून समोरच शिवाजी महाराजांची मूर्ती तुम्ही पाहू शकता. अशा तऱ्हेने मित्रांनो, आपण आता मंदिराला भेट तर दिली आहे, तर आपण जरा आता बाहेर जाऊन नाश्ता पाणी काहीतरी करू आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. चलो, let's go. आमचा स्नॅप. मित्रांनो, अशा तऱ्हेने मी माझ्या ब्लॉगचा एंड करत आहे. ब्लॉगचा नाही, ब्लॉगचा एंड करत आहे. तर माझा प्रथमच पहिलाच ब्लॉग आहे जो मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करतो. आणि मला असंच तुम्ही म्हणजे जास्ती करून तुम्ही सपोर्ट करा आणि माझ्या काही चुक्या असतील चुका असतील त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा झाला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार, धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर अशा तऱ्हेने आमचा मंदिरावरचा येण्याचा प्लॅन सक्सेस झालेला आहे. तर आता आम्ही चाललो आहे घरी.